नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एसने मागील सर्व परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षांसाठी अत्यंत उपयोगी पडतील. तसेच मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही प्रश्न पाहिलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही अभ्यासा. तर चला, आजचा पहिला प्रश्न आहे, प्राक्तनाचे संदर्भ हा रिकामी जागा यांचा कविता संग्रह आहे. ऑप्शन एक द बा धामणस्कर, ऑप्शन दोन विजया वाड, ऑप्शन तीन संजीवनी बोकील, ऑप्शन चार अरुणा ढेरे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक द बा धामणस्कर. तसंच मी मित्रांनो, विजया वाड ह्या ज्या आहेत त्या मराठी लेखक आहेत, त्या बालसाहित्य आहेत आणि तसेच त्या मराठी विश्वकोश मंडळाच्या नऊ डिसेंबर दोन हजार पाच ते तीस जून दोन हजार पंधरापर्यंत अध्यक्षा होत्या. विजया विजया वाड यांनी अभिनेत्री, अक्षांश रेखांश, आपली माणसं, झिपरी, हृदयस्पर्शी, एक हिरवी गोष्ट अशी ही त्यांची पुस्तकं आहेत. तसेच संजीवनी बोकील यांचे वरदान, घाई करू नकोस, मूठभर हृदय, प्रयत्न कर ह्या कविता आहेत. तसेच अरुणा ढेरे यांचे प्रारंभ, यक्षरात्र, मंत्राक्ष मंत्राक्षर, निरंजन, कृष्णकिनारा, अज्ञात झऱ्यावर हे कथासंग्रह अरुणा ढेरे यांनी लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न, योग्य विरामचिन्हे वापरून खालील पर्याय निवडा. अय्या तुम्ही कधी आलात? या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक अय्या तुम्ही कधी आलात. तर मित्रांनो, आपण ही फास्ट रिव्हिजन घेत आहोत. तुम्हाला जर हळू पाहिजे असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न, खालील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा. मीना भाजीपाला आणायला गेली आहे. ऑप्शन एक आणायला, ऑप्शन दोन मीना, ऑप्शन तीन गेली, ऑप्शन चार भाजीपाला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार भाजीपाला. पुढील प्रश्न, ठळक अक्षरात लिहिलेल्या शब्दाचा समास ओळखा. पुढील सप्ताह रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जाणार आहे. ऑप्शन एक तत्पुरुष समास, ऑप्शन दोन अव्ययीभाव समास, ऑप्शन तीन बहुव्रीही समास, ऑप्शन चार द्विगु समास. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार द्विगु समास. तर मित्रांनो, द्विगु समास याला संख्या पूर्वपद असे सुद्धा म्हणतात. तसेच द्विगु समासातील पहिले पद हे संख्या विशेषण असते. संख्या आणि नाम यांचा समूह द्विगु समासात होतो. सप्ताह हा शब्द हा शब्द वाक्यात आल्यामुळे द्विगु समास हा द्विगु समास आहे. सप्ताह म्हणजेच सात दिवसांचा समूह. पुढील समास आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समासामध्ये द्वितीय पद प्रधान असते. तसेच पुढील समास आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समासामध्ये आ, यथा, प्रति, बे, दर, बेला, गैर, हर, बिन, बर हे जे उपसर्ग आहेत, जे हे उपसर्ग लागून तयार झालेले जे शब्द असतात ते अव्ययीभाव समासामध्ये येतात.
पुढील प्रश्न, खालील वाक्यातील काळ ओळखा. मी पुस्तक वाचले होते. ऑप्शन एक अपूर्ण भूतकाळ, ऑप्शन दोन यापैकी नाही, ऑप्शन तीन पूर्ण भूतकाळ, ऑप्शन चार साधा भूतकाळ. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन पूर्ण भूतकाळ. तर पूर्ण भूतकाळ ओळखण्यासाठी मित्रांनो एखादी क्रिया घडून गेली हे दर्शवण्यासाठी पूर्ण भूतकाळ वापरला जातो. तसेच पूर्ण भूतकाळ ओळखण्यासाठी वाक्यात ओ, ए, आ, ई आणि वाक्याच्या शेवटी होता, होते, होती असेल तर तो पूर्ण भूतकाळ असतो. एक्झाम्पल, मी पुस्तक वाचले होते. वाक्यात वाचले, ले म्हणजेच ए आलेला आहे शेवटी आणि होते हे पण आहे, म्हणून हा पूर्ण भूतकाळ आहे. तसेच आता पुढचा आहे अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ याला चालू भूतकाळ असे सुद्धा म्हणतात. हा काळ ओळखण्यासाठी अ, उ आणि वाक्याच्या शेवटी होता, होती, होते असेल तर चालू किंवा पूर्ण भूत अपूर्ण भूतकाळ असतो तो. पुढील आहे साधा भूतकाळ. साध्या भूतकाळात पूर्वी घडलेली क्रिया दर्शवली जाते. जसे एक्झाम्पल आहे, महाराज शौर्याने लढले. ही पूर्वी घडलेली घटना आहे, म्हणून तो साधा भूतकाळ होतो. पुढील प्रश्न, क्रियापदाला काय असा शब्द विचारल्यास येणारे उत्तर म्हणजे रिकामी जागा असते. ऑप्शन एक विशेषण, ऑप्शन दोन नाम, ऑप्शन तीन क्रियाविशेषण, ऑप्शन चार कर्म. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार कर्म. पुढील प्रश्न, ठळक अक्षरातील शब्दाचे लिंग ओळखा. रमेशने पेरू आणला. ऑप्शन एक पुल्लिंग, ऑप्शन दोन यापैकी नाही, ऑप्शन तीन स्त्रीलिंग, ऑप्शन चार नपुसकलिंग. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक पुल्लिंग. पुढील प्रश्न आहे, ज्या क्रियापदांचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची गरज असते त्यांना रिकामी जागा क्रियापद म्हणतात. ऑप्शन एक सकर्मक, ऑप्शन दोन सिद्ध, ऑप्शन तीन साधित, ऑप्शन चार अकर्मक. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक सकर्मक. पुढील प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. कनक, सुवर्ण, कांस्य, कांचन. ऑप्शन एक सुवर्ण, ऑप्शन दोन कांस्य, ऑप्शन तीन कनक, ऑप्शन चार कांचन. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन कांस्य. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. पक्षी. पक्षी या सम शब्दाचा समानार्थी शब्द खग, द्विज, विहंग, शकुंत हे आहेत. तर आता आपण ऑप्शन बघू. ऑप्शन एक चतुष्पाद, ऑप्शन दोन पशु, ऑप्शन तीन खग, ऑप्शन चार प्राणी. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन खग. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा लिंग बदला. कोकिळ. ऑप्शन एक कावळा, ऑप्शन दोन चिमणी, ऑप्शन तीन कोकिळा, ऑप्शन चार मैना. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन कोकिळा.
पुढील प्रश्न आहे, किस्से शास्त्रज्ञांचे या पुस्तकाचे लेखक रिकामी जागा आहेत. ऑप्शन एक डॉक्टर सुनील विभुते, ऑप्शन दोन ज व्ही पवार, ऑप्शन तीन नितीन रिंढे, ऑप्शन चार निरंजन घाटे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक डॉक्टर सुनील विभुते. मित्रांनो, ज व्ही पवार यांनी नाकेबंदी, दलित पॅन्थर्स ही यांची पुस्तके आहेत. तसेच नितीन रिंढे यांचे पासोडी हे पुस्तक आहेत. तर निरंजन घाटे यांनी हटके भटके, वाचत सुटलेली त्याची गोष्ट त्याची गोष्ट ही पुस्तके निरंजन घाटे यांनी लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न, अज्ञात झऱ्यावर हा रिकामी जागा यांचा कथासंग्रह आहे. ऑप्शन एक अरुणा ढेरे, ऑप्शन दोन दुर्गा भागवत, ऑप्शन तीन नासी फडके, ऑप्शन चार वि स खांडेकर. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक अरुणा ढेरे. तर मित्रांनो, दुर्गा भागवत यांनी ऋतुचक्र, त्यास पर्व हे ही पुस्तके लिहिलेली आहेत. तसेच नासी फडके यांनी ऊन आणि सावल्या, दौलत, जादूगार, प्रवासी ही पुस्तके लिहिलेली आहेत. वि स खांडेकर यांनी फुले आणि दगड, कांचनमृग, दोन ध्रुव, उल्का, हिरवा चाफा, पांढरे दगड, ययाती, अमृतवेल, वनभोजन, वेचलेली फुले ही पुस्तके वि स खांडेकर यांनी लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न, खालील वाक्याचा काळ बदला. समीर शाळेत जात होता. साधा वर्तमान काळ करा. ऑप्शन एक समीर शाळेत जात आहे. ऑप्शन दोन समीर शाळेत जात असेल. ऑप्शन तीन समीर शाळेत जातो. ऑप्शन चार समीर शाळेत जाईल. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन समीर शाळेत जातो. पुढील प्रश्न आहे, चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. माझा गणवेश मला मला आवडतो. ऑप्शन एक माझा गणवेश मला आवडतो. ऑप्शन दोन माझा गणवेश मला आवडतो. ऑप्शन तीन माझा गणवेश मला आवडतो. ऑप्शन चार माझा गणवेश मला आवडतो. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन माझा गणवेश मला आवडतो. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. मुलगा. ऑप्शन एक मुले, ऑप्शन दोन मुलगे, ऑप्शन तीन मुलगी, ऑप्शन चार मूल. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन मुलगी. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्याचा काळ ओळखा. मी गावी जात आहे. ऑप्शन एक चालू वर्तमान काळ, ऑप्शन दोन चालू भविष्यकाळ, ऑप्शन तीन चालू भूतकाळ, ऑप्शन चार साधा वर्तमान काळ. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक चालू वर्तमान काळ. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आस्तिक. ऑप्शन एक नास्तिक, ऑप्शन दोन ऐहिक, ऑप्शन तीन स्वस्तिक, ऑप्शन चार ऐच्छिक. तर या प्रश्नाचा आन्सर आहे आस्तिकच्या अपोजिट नास्तिक.
पुढील प्रश्न आहे, मी पेढा खाल्ला या वाक्याचा प्रयोग ओळखा. ऑप्शन एक कर्तरी प्रयोग, ऑप्शन दोन कर्मणी प्रयोग, ऑप्शन तीन भावे प्रयोग, ऑप्शन चार भावकर्तरी प्रयोग. तर या प्रश्नाचे आन्सर आहे ऑप्शन दोन कर्मणी प्रयोग. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण टी सी एसने विचारलेले मागील सर्व प्रश्न पाहिले आहेत. तसेच मित्रांनो, आपण इतर विषयांचे सुद्धा सुपरफास्ट रिव्हिजन घेणार आहोत, जे तुम्हाला अतिशय उपयुक्त राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. Thank you, धन्यवाद.